एकीकडं मान्सूनची आगेकूच सुरू आहे, तर दुसरीकडे राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे. आज देखील राज्यात अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्यानं म्हणजे आयएमडीनं वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. मुंबईसह उपनगरात पुढील 4 दिवस ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातही हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्यानं पुढील 5 दिवस मान्सून केरळात दाखल होईल असा अंदाज वर्तवला आहे. देशात जून ते सप्टेंबरपर्यंत यंदा सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारताच्या मध्य आणि दक्षिण भागात मान्सून सामान्यपेक्षा जास्त राहील असे आयएमडीनं म्हटलं आहे. भारताच्या ईशान्य भागात पाऊस सामान्यपेक्षा कमी असेल, तर उत्तर पश्चिम भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.